महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित आहेत. या निवडणुका प्रलंबित असण्याची कारणे बघितली तर यामध्ये प्रामुख्याने ओबीसींचं राजकीय आरक्षण, प्रभाग रचना, याशिवाय मधल्या काळात सरकारने एक जी आर काढला होता आणि त्या जी आरद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्रतिनिधींची संख्या दहा टक्क्यांनी वाढवली होती. पुढे सरकारने तो जी आर मागे घेतला, कारण सरकारने कोणत्या आधारावरती दहा टक्के प्रतिनिधींची संख्या वाढवली असा प्रश्न विचारला जाऊ लागला. जनगणनाच झाली नसल्यामुळे नेमके कोणत्या आधारावरती प्रतिनिधींची संख्या दहा टक्क्यांनी वाढवली असा प्रश्न विचारला गेला. याचा परिणाम म्हणजे महाराष्ट्र सरकारने काढलेला जी आर मागे घेतला. तर या सगळ्या गोंधळामुळे गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित आहेत. यामध्ये अनेक महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती इत्यादींचा समावेश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर घेण्यात याव्यात यासाठी एक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. या याचिकेवरती अठ्ठावीस जानेवारी या दिवशी सुनावणी झाली. अठ्ठावीस जानेवारी या दिवशी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने पंचवीस फेब्रुवारी या दिवशी पुढील सुनावणी होईल असं सांगितलं आहे. पंचवीस फेब्रुवारी या दिवशी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीतली याचिका आहे, ही याचिका प्राधान्यक्रमाने बोर्डवरती घेतली जाईल आणि त्यावरती सुनावणी केली जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. त्यामुळं आता पंचवीस फेब्रुवारी याच दिवशी सुनावणीमध्ये काय होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. पंचवीस फेब्रुवारीच्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने या निवडणूक प्रक्रियेतील सर्व अडथळे दूर करून निवडणूक आयोगाला जर निवडणूक घेण्याचे आदेश दिले तरच ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होऊ शकते, अन्यथा ही निवडणूक पावसाळा संपल्यानंतर दसरा किंवा दिवाळीच्या कालावधीमध्ये होऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी होणारा विलंब हा खऱ्या अर्थानं महावीकास आघाडी आणि महायुती या दोघांसाठीही डोकेदुखी ठरत आहे. पहिलं एक कॉमन कारण आहे ज्यामुळं महायुती आणि महावीकास आघाडी या दोघांनाही निवडणुकीसाठी होणाऱ्या विलंबामुळे त्रास होत आहे. ते कारण म्हणजे सध्या अनेक महानगरपालिका व नगरपालिकेतील नगरसेवकांची मुदत संपली आहे. नगरसेवकांच्याकडे कुठलेही अधिकार राहिलेले नाहीत. त्यामुळे आपल्या प्रभागात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या घेऊन तेथील नागरिक तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार यांच्याकडेच जात आहेत. याचा त्रास सर्व महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रातील महावीकास आघाडी व महायुती या दोन्ही बाजूच्या आमदारांना होत आहे. आता निवडणुकीस विलंब झाल्यामुळे महायुती आणि महावीकास आघाडी या दोघांची डोकेदुखी कशामुळे वाढत आहे ते अगदी स्वतंत्रपणे पाहू. पहिल्यांदा महायुतीच्या बाजूचा विचार करू. गेली दोन वर्षे महाविकास आघाडीतील नेते महायुती सरकार हे मुद्दामून निवडणुकीसाठी विलंब करत आहे असा आरोप करत आहे.
सरकार निवडणुका घेण्यासाठी घाबरत आहे असा आरोप सरकारवरती विरोधकांकडून केला जात आहे. त्यामुळं या निवडणुका जितक्या लांबतील तितकी अधिक महायुती सरकारची इमेज खराब होणार आहे. आता दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकी अगोदर सरकारने लाडकी बहीण योजना आणली. कोणतेही निकष न लावता सर्व अर्जदारांना सरकारने यामध्ये निधी दिला आहे. आता निवडणूक झाल्यानंतर सरकार या योजनेमध्ये अनेक निकष लावत आहे, त्यामुळे यातील लाभार्थींची संख्या बरीचशी कमी होणार आहे. यामुळे ज्यांना याचा लाभ होणार नाही ते सर्वजण सरकारच्या विरोधात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान करणार आहेत. कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक लवकर घेऊन सरकारला अशा लोकांची नाराजी स्वतःवरती ओढवून घ्यायची नाही. तिसरं कारण म्हणजे सध्या महायुती सरकारमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं दिसून येत आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात अंतर्गत धुसफूस सुरू आहे. त्यामध्ये पालकमंत्रीपदाचा वाद हे एक कारण आहे. याशिवाय अजितदादांच्या राष्ट्रवादीतील मंत्री हसन मुश्रीफ व मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या विभागातील काही निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिली. यामुळे देखील अजितदादा महायुतीमध्ये नाराज आहेत. जसा जसा वेळ निघून जाईल तसा महायुती सरकारमधील वाद विकोपाला जाऊ शकतो आणि याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला बसू शकतो. त्यामुळे महायुती सरकार ही निवडणूक लवकर घेण्यात यावी यासाठी प्रयत्नशील आहे. आता चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसात बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा परभणीमधील सूर्यवंशी प्रकरण असो, यासारख्या प्रकरणामुळे सरकारची प्रतिमा खराब झाली आहे. आता होणाऱ्या निवडणुकांच्या अगोदर आणखी एखादं प्रकरण महाराष्ट्रात घडू नये आणि त्याचा फटका सरकारला बसू नये यासाठी सुद्धा सरकार लवकरात लवकर निवडणुका घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. ही झाली महायुतीची बाजू. आता महाविकास आघाडीची बाजू पाहू. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जितके आमदार आहेत त्यापेक्षाही कमी आमदार महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाकडे मिळून आहेत. महाराष्ट्रातील सत्ता केंद्र पूर्णपणे महायुतीच्या बाजूनं झुकलं आहे. आता राज्यात तर सत्ता नाही, किमान स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपले नेते, कार्यकर्ते यांना निवडून आणून त्या ठिकाणी सत्ता केंद्र स्थापन करता यावं यासाठी ही निवडणूक लवकर व्हावी अशी महाविकास आघाडीची इच्छा आहे. आता दुसरं कारण म्हणजे सध्या महायुती सरकारमध्ये पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे, परभणीमधील सूर्यवंशी हत्या प्रकरण आहे, ही प्रकरणे ताजी आहेत आणि या मुद्द्यांचं भांडवल निवडणुकीच्या प्रचारात करता यावं यासाठी ही निवडणूक लवकरात लवकर व्हावी अशी महाविकास आघाडीची इच्छा आहे. आता तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलेल्या उपोषणाकडे सरकारने व त्यांच्या प्रतिनिधींनी दुर्लक्ष केलं आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे यांना आपलं उपोषण मागं घ्यावं लागलं. या घटनेमुळे महाराष्ट्रातल्या मराठा समाजात सरकारविषयी रोष आहे. या रोषाचा आपल्याला फायदा निवडणुकीमध्ये उचलता यावा यासाठी ही निवडणूक लवकरात लवकर व्हावी अशी महाविकास आघाडीची धारणा आहे. चौथं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे महायुती सरकारची नुकतीच स्थापना झाली आहे. अजून ते सरकार म्हणावं तसं स्थिरस्थावर झालेलं नाही. महायुती सरकार स्थिरस्थावर झाल्यानंतर या सरकारकडून महाविकास आघाडीतील नेत्यांना फोडण्याचा प्रयत्न केला जाईल. आता ही निवडणूक जर लवकरात लवकर घेतली तर महायुतीला महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते किंवा पदाधिकारी यांची फोडाफोडी करण्यास वेळ मिळणार नाही. यासाठी ही निवडणूक लवकरात लवकर घेण्यात यावी अशी महाविकास आघाडीची इच्छा आहे. आता पाचवं महत्त्वाचं कारण आहे ते कारण म्हणजे ज्याप्रमाणे महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव आहे त्याचप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये देखील समन्वयाचा अभाव आहे. नुकतेच उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिका स्वबळावर लढवणार अशी घोषणा केली होती. महाविकास आघाडीमध्येही तिन्ही पक्षामध्ये अंतर्गत धुसफूस सुरूच आहे. जितका वेळ व्यतीत होईल तितकी ही धुसफूस वाढण्याची शक्यता आहे आणि त्यातून महाविकास आघाडीमध्येच फूट पडण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आणि जर महाविकास आघाडीमध्ये फूट पडली तर महाविकास आघाडीला महायुतीसमोर आव्हान उभा करताच येणार नाही. त्यामुळे ही निवडणूक लवकरात लवकर व्हावी अशी महाविकास आघाडीतील नेत्यांची धारणा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी होणारा विलंब हा महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हींसाठी डोकेदुखी ठरत आहे. महाविकास आघाडी व महायुती या दोघांचाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लवकरात लवकर व्हावी असाच आग्रह आहे असं दिसून येतं. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.